सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज चौकाजवळ मध्यरात्रीच्या सुमारास नाल्यावरील पुलावर प्रचंड पाणी वाहत असताना रिक्षा चालकाने पुलावरून गाडी नेण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी रिक्षासह हा व्यक्ती पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला असून सतीश सुनील शिंदे वय वर्ष 36 असे वाहून गेलेल्या या व्यक्तीचं नाव आहे. वाहून गेलेल्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन टीम इथे दाखल झाली आहे.
कुठे गेल्यात बघा.
दादा, रिक्षा चालक वाहून गेलेली घटना घडलेली आहे, नेमके काय घटना आहे, काय सांगाल?
मध्यरात्रीच्या वेळेला सदरचा रिक्षा चालक पलीकडं म्हणजे या ब्रिजच्या पलीकडं राहायला आहे. गणेशनगर म्हणून जो एरिया आहे त्या गणेशनगरमध्ये तो रिक्षाचालक राहतो. त्यांचं नाव आहे सतीश सुनील शिंदे, वय 36 आहे. ते आपल्या या चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराज या चौकामध्ये तो रिक्षा चालवतो. दिवसभर रिक्षा चालवतो, संध्याकाळी लवकर जात असतो घरी. रात्रीच्या वेळेला त्याचे मित्र या ब्रिजवरून जात असताना इथं रिक्षा अडकलेली बघितल्यानंतर तो व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढल्यानंतर प्रत्यक्षात रिक्षा कोणाच्या बघितल्यानंतर सतीश शिंदे यांची रिक्षा असल्याचं समजल्यानंतर त्यांच्या भावाला फोन केला. भावाला फोन केल्यानंतर इथं ज्या वेळेला सगळे हुडकायचं चालू झाले आणि महानगरपालिकेच्या आपत्कालीनला फोन केले. त्यानंतर मलासुद्धा पहाटे 3 वाजता फोन आला. हे संपूर्ण यंत्रणा बघता यांच्या भावाचं ज्याचा भाव आहे आपले ज्यांनी या ठिकाणी सापडत नाही त्यांच्या भावाचं माझं आता चर्चा झाल्यानंतर तो लास्टचा फोन रात्री 11:30च्या सुमारास काय तर झालेला असं समजतंय आम्हाला. संबंधित आतापर्यंत त्यांचा फोन बी लागत नाही, काय लागत नाही. रिक्षा जागेवर सापडली, त्या रिक्षाच्या बाजूला फार मोठा एक खड्डा आहे, त्या खड्ड्यामध्ये गेले का असा संशय या ठिकाणी त्यांच्या परिवारातले लोक. त्यामुळे महानगरपालिकेचे सुद्धा यंत्रणा इथं जी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणाच्या माध्यमातून हुडकायचा प्रयत्न करत आहेत, परंतु अद्याप या ठिकाणी काय सतीश शिंदे या ठिकाणी सापडत नाही. म्हणून आम्ही सोलापूर महानगरपालिकेकडे जे पुरुष यंत्रणा म्हणजे एवढे यंत्रणा नाही, म्हणून मी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचे PA Sunil Musale साहेबांना फोन लावला आणि त्यांना मेसेज टाकला की एक टीम जी आपत्कालीन परिस्थितीमध्ये जी काम करणारी टीम असते NDRFची, तशा पद्धतीची एक टीम सोलापूरला पाठवून द्या, अशा पद्धतीची विनंती केलेली आहे. तर ती विनंती त्यांनी आमची विनंती पाठवली, तर त्यांनी म्हणले 2 ते 3 तास लागतील, आम्ही टीम पाठवून देतो. या आतापर्यंत जे आता इथं बाजूला एक दुकान आहे ऑटोमोबाईलचं, त्या ऑटोमोबाईलच्या दुकानामध्ये सुद्धा CCTV कॅमेऱ्यामधून आम्ही ओळखणार आहे की नेमकी किती वाजता एक ही घटना घडलेली आहे. संपूर्ण माहिती घेता हे जे सर्व्हिस रोडचं नॅशनल हायवेचं काम चालू आहे, या सर्व्हिस रोडच्या नॅशनल हायवेच्या कामामुळं आतापर्यंत बरेच जणांचा मृत्यू तर झालेलाच आहे सर्व्हिस रोड नसल्यामुळं. आम्ही या भागाचे प्रतिनिधी असल्यामुळे इथं सर्व्हिस रोड झाला पाहिजे म्हणून अनेक वेळा आम्ही आंदोलन केले, पण याचं आता या ठिकाणी प्रत्यक्षात इथं काम चालू झालेलं आहे. काम चालू झालं असताना त्या मक्तेदारांनी किंवा नॅशनल हायवेच्या लोकांनी इथं बॅरागेटिंग दोन्ही बाजूने बॅरागेटिंग करून बंद करणे गरजेचं होतं. सोलापूर शहरामध्ये एवढा मोठा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये पुराची स्थिती आहे, पाऊस मोठ्या प्रमाणात पडते, परंतु हा मक्तेदार आणि नॅशनल हायवेचे कर्मचारी निष्काळजीपणामुळे ही जी घटना घडलेली आहे त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल झाले पाहिजे अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आमची मागणी आहे.
ओके.
पालिकेच्या अग्निशमन दलाला रात्री 1:55 वाजता घटनेबाबतचा कॉल आला होता. त्या कॉलनंतर तातडीनं आमचं दल या ठिकाणी पोहोचलेलं आहे. दलानं या ठिकाणी आल्यानंतर ज्या घटनास्थळी जो रिक्षा होता तो रिक्षा बाहेर काढण्यात आलेला आहे आणि स्थानिकांनी जशी कल्पना दिली त्या कल्पनेनुसार महापालिकेच्या दलानं, अग्निशमन दलानं या ठिकाणापासून खाली सेक्युर हॉस्पिटलपर्यंत जो परिसर आहे तो परिसर आम्ही दोन्ही बाजूनं तपासून घेतलेला आहे. तर अजूनही असं काही आम्हाला आढळून आलेलं नाही आहे. आमची यंत्रणा पुढेही काम करत आहे. जसं काही पुढं आम्हाला अपडेट भेटेल आम्ही आपल्याला कळवू.
सर, आपली किती जणांची टीम या रेस्क्यूसाठी आलेली आहे?
इथं आमची साधारणतः 4 लोकांची टीम आहे आणि आमच्या अग्निशमन दलाची जी पूर्ण टीम आहे आणि एक्स्ट्रा पण मॅनफोर्स बोलवलेला आहे. तसंच या ठिकाणी असं लक्षात आलं किंवा पूर्वी जे महापालिकेने इथं बॅरिकेटिंग वगैरे जे केलं होतं तेही काढून घेतलेलं आहे. तर आम्ही पुन्हा एकदा बॅरिकेटिंग करून घ्यायला आदेश दिलेले आहेत. साधारणतः एक अर्धा तासामध्ये बॅरिकेटिंगचं कामही पूर्ण होईल. या ठिकाणचे दोन्ही रस्ते आणि पलीकडचा पण रस्ता हे तिन्ही रस्ते बंद करायला सांगितले.
सर, बॅरिकेडिंग आधीपासून करणं, उपाययोजना करणं गरजेचं होतं, मात्र तशी उपाययोजना दिसत नव्हतं.
नाही, बॅरिकेटिंग अगदी केलेलंच होतं, पण स्थानिक लोकांनी त्यांच्या वाहतुकीला रहदारीला अडथळा होतो म्हणून ते काढल्याचं समजतंय. तर तरी आपण परत एकदा करून घेतो. यापूर्वी केलेलं होतं आणि परत करून घेतो आपण.
ज्या लोकांनी बॅरिकेडिंग केलेली काढलेली आहे महापालिकेची, त्या संदर्भात काही तपास होईल? कारण अशा पद्धतीने केलं.
हो, करू ना आपण ते. आता पहिल्यांदा घटनेला अगोदर आपण सामोरं जाऊ आणि त्यानंतर आपण ती बाकीचा जो प्रोसेस आहे ती पण पूर्ण करू घेऊ.
पहलगाम हल्ल्यातील शहीदांना आदरांजली म्हणून डोंबिवलीकर भारत पाक क्रिकेट सामना पाहणार नसल्याचं ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख यांनी सांगितले. या आशयाचं बॅनर देखील ठाकरे गटाकडून डोंबिवलीत लावण्यात आलंय. याबाबत बोलताना जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी आज होणाऱ्या भारत पाकिस्तान सामन्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. पहलगाममध्ये अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात डोंबिवलीतील तिघे पर्यटक शहीद झाले. ही घटना समस्त डोंबिवलीकरांना अत्यंत वेदनादायक होती. या शहीदांना आदरांजली म्हणून उद्या डोंबिवलीकर कुणीही भारत पाक क्रिकेट सामना पाहणार नाही असं सांगितले.
उद्या होणारा जो इंडिया पाकिस्तानचा क्रिकेट सामना आहे, या सामन्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. डोंबिवलीकरांसाठी व आमच्यासाठी ही खूप वैयक्तिक घटना आहे, कारण डोंबिवलीकर 3 लोक या घटनेमध्ये शहीद झाले होते. जी पहलगाममध्ये जी घटना घडली त्याच्यामध्ये 3 लोक डोंबिवलीकर आमचे जे शहीद झाले होते त्यांना आदरांजली म्हणून उद्या डोंबिवलीकर कुणीही हा क्रिकेटचा सामना पाहणार नाही, हीच आमची आदरांजली या तिघांसाठी असेल असं मी माझ्या पक्षाकडनं व्यक्त करतो.
जर कोणत्याही हॉटेल चालकांनी टीव्ही स्क्रीनवर ही मॅच दाखवली तर बॅटने स्क्रीन फोडणार अशी शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी हॉटेल चालकांना धमकीवजा इशारा दिलाय.
उद्या भारत पाकिस्तान मॅच दुबईमध्ये होणार आहे. ज्या पाकिस्ताननं महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या आया बहिणीचं कुंकू पुसण्याचं काम केलं, अशा पापी नीच पाकिस्तान सोबत भारताची मॅच होणार आहे. मला या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉटेल चालक मालकाला विनंती करायची आहे, ज्या आपल्या भावाशींना याच नीच वृत्तीच्या पाकिस्ताननं छातीत डोक्यात गोळ्या झाडून त्यांना जीव मारण्यात आलं, अशा पाकिस्तान बरोबर चाललेली मॅच महाराष्ट्रातल्या कुठल्याही हॉटेल चालक मालकांनी स्क्रीनवर दावू नये. आपलं जर भारतावरती हिंदुस्थानावरती जर प्रेम असेल तर कुणीही उद्याची मॅच हॉटेलमध्ये स्क्रीनवर दावणार नाही. आणि जर कुठला हॉटेल चालक मालकांनी जर मॅच दावण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या हॉटेलमधली स्क्रीन ह्या बॅटनं फोडली जाईल, लक्षात ठेवा. आणि त्याला जबाबदार हॉटेल चालक आणि मालक राहतील.
सातारा हिल ऑफ मॅरेथॉन स्पर्धेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून जिल्हाधिकारी संतोष पाटील आणि पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी फ्लॅग ऑफ करून स्पर्धेला सुरुवात केली. या स्पर्धेत भारतातील हजारोच्या संख्येने स्पर्धक सहभागी झाले होते. राज्यात देशात हाफ मॅरेथॉनसाठीचा सर्वात अवघड असा समजला जाणारा ट्रॅक तो म्हणजे साताऱ्यातील 21 किलोमीटरचा सातारा हिल ऑफ मॅरेथॉनचा. सातारा हिल ऑफ मॅरेथॉन स्पर्धेत तब्बल 8,500 स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. पोलीस कवायत मैदानापासून तालीम संघ मार्ग, यवतेश्वर घाट, प्रकृती रिसॉर्ट आणि परत पोलीस कवायत मैदान असा या मॅरेथॉनचा मार्ग ठेवण्यात आला होता. थंड हवा, धुके आणि निसर्गाचा आनंद घेत 75 वर्ष वयाच्या स्पर्धकांचा देखील यात सहभाग या मॅरेथॉनमध्ये पाहायला मिळतोय.
Sure that you run, you walk when it is required and just roll down.
बीडच्या नवगण राजुरी खरवंडी राष्ट्रीय महामार्गावरील डोंगरी नदीला पूर आल्यामुळे पुलाचं काम अपूर्ण असल्याने पर्यायी रस्त्यावर पुराच्या पाण्यामुळे वाहतूक थांबली. बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री धुवाधार पाऊस झाला. या पावसामुळे जिल्ह्यातील सर्वच धरण ओव्हरफ्लो झालं असून बीडच्या नवगण राजुरी येथील डोंगरी नदीला पूर आल्याने 15हून अधिक गावांचा संपर्क तुटलाय. बीड नवगण राजुरी खरवंडी राष्ट्रीय महामार्गावरील पुलाचं काम अपूर्ण असल्याने पर्यायी पुलावरून पाणी वाहत आहे. दरम्यान यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. आमदार सुनील राऊत यांच्या नेतृत्वाखाली आज कांजूरमार्गमध्ये भारत पाकिस्तान होणाऱ्या सामन्याला काळे झेंडे दाखवले असून यामुळे महिला शिवसैनिकांनी माझं कुंकू माझं देश असा मोठा बॅनर दाखवत या सामन्याला जोरदार घोषणाबाजी करत विरोध करण्यात येत आहे. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक हे या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली.
उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब निषेध असो, निषेध असो, निषेध असो. सरकारचं करायचं काय? या मागायचं करायचं काय?
केंद्राच्या NMMS परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या पण मेरिटमुळे केंद्राच्या शिष्यवृत्तीचा लाभ न मिळालेल्या मराठा आणि कुणबी विद्यार्थ्यांना राज्य सरकार सारथीमार्फत शिष्यवृत्ती दिली जात होती, पण आता ही शिष्यवृत्ती राज्य सरकारने बंद केली, असा आरोप अखिल भारतीय मराठा संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी केले. सारथीकडून NMMS परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना वर्षाला 9,600 रुपये शिष्यवृत्ती दिली जात होती, पण राज्य सरकारने 4 वर्षासाठी मंजूर झालेली शिष्यवृत्ती मध्येच बंद केल्याने राज्यातील 70,000 विद्यार्थी शिष्यवृत्तीपासून वंचित राहणार आहे. त्यामुळे राज्य सरकारने तातडीने बंद केलेली शिष्यवृत्ती सुरू करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा वसंतराव मुळीक यांनी दिलाय.
शिष्यवृत्ती या संदर्भात एक निर्णय घेतला, शिष्यवृत्ती बंद झाल्याचं कळतं. काय नेमकी स्थिती आहे आणि किती मुलांचं नुकसान होतं?
एकंदरीत 70,000 विद्यार्थ्यांची ही शिष्यवृत्ती बंद झालेली आहे आणि यामुळे मराठा समाजातील विद्यार्थ्यांचं वेठीस धरलं गेलेलं आहे. या निर्णयामुळे आज अखेर 40 लाख इतकी शिष्यवृत्ती देय आहे. याच्यामध्ये काय असतं की केंद्र सरकारची NMMS ही परीक्षा जी आहे यामध्ये जे यशस्वी विद्यार्थी झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना दरमहा 900 रुपये प्रमाणे 4 वर्ष शिष्यवृत्ती दिली जाते. यामध्ये अचानक 8वी 9वी 2-2 वर्ष शिष्यवृत्ती घेतलेली आहे, 10वी पर्यंत त्यांनी शिष्यवृत्ती घेतली आहे, यांना अचानकपणे शिष्यवृत्ती बंद करून या शिष्यार्थींना आणि सरकारनं शाहू महाराजांच्या विचारालाच तिलांजली दिलेली आहे. कारण ही संस्था शाहू महाराजांच्या नावानं कार्यरत आहे. ज्या राजानं प्राथमिक शिक्षण मोफत दिलं, देशात परदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्त्या चालू केल्या, त्यांचा विचारच धुळीस विसरण्याचं काम केलेलं आहे आणि सर्वसाधारणपणे 70,000 विद्यार्थ्यांचं यामध्ये नुकसान होणार आहे आणि युवा पिढीचं नुकसान होतंय असं मला या ठिकाणी जाणवतंय.
एका बाजूला मराठा आरक्षणासंदर्भात राज्यामध्ये तापलेलं वातावरण असताना अशा पद्धतीने शिष्यवृत्ती रद्द करणे किंवा बंद करणे कितपत योग्य वाटतं आणि आपल्या संघाच्या वतीने काय करणार?
म्हणजे एका बाजूला आरक्षण सारखा विषय सर्वसामान्यांच्या मध्ये अगदी ज्वलंत आणि आपुलकीचा असताना अशा पद्धतीनं एक बालमनाच्या कोळ्या मनांच्या दुखावून जी काही शिष्यवृत्ती बंद करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत चुकीचा निर्णय राज्य शासनाने घेतला असं आम्हाला म्हणायचं आहे. परंतु असा निर्णय घेतल्यानंतर मराठा समाजाच्या काय पाचवीलाच आंदोलन पुजलेलं आहे, त्यामुळे आम्हाला पुढील दिशा आता एकत्र बसून घ्यावं लागणार आहे आणि बाल मुलं सुद्धा या सारथीमध्ये घुसतील, विनंती करतील आणि सांगतील की बाबा तुम्ही हे जे चाललेलं आहे अयोग्य आहे.
मी अपघाताने राजकारणात आलोय, पण देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादाने मी आमदार झालो आणि मंत्रीसुद्धा बनलो. देवेंद्र फडणवीस माझ्यासाठी सावलीसारखे आहेत, पण त्यांचं आडनाव फडणवीसऐवजी जर देशमुख पाटील असते तर सदाभाऊ खोत आमदार झाला नसता, असे सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय. वाळवा तालुक्यातील कामेरी गावातील भाजपाचे युवा नेते जयराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्यात आमदार सदाभाऊ खोत बोलत होते.
मी राजकारणामध्ये अपवादानं आलो, अपघातानं आलो. एखादा अपघात होतो आपल्याला माहित नसतं, तसं मी राजकारणामध्ये अपवादानं अपघातानं आलो. पण कुणाचा तरी आधार लागतो, कुणाच्या तरी बोटाला धरून चालावं लागतं आणि ते बोट, तो आधार देवाभाऊच्या नावाने या सदाभाऊ खोतला मिळाला, म्हणूनच सदाभाऊ खोत मंत्री आणि आमदार होऊ शकला. आणि मला नेहमी वाटतं सत्यजित भाऊ, देवेंद्र फडणवीस हे नाव माझ्या दृष्टीनं सावलीसारखं आहे. त्यांचं नाव फडणवीसच्या जाग्यावर जर देशमुख पाटील असतं तर सदाभाऊ कदापि हे आमदार झाला नसता. ते आडनाव फडणवीस होतं म्हणूनच सदाभाऊ या राज्यामध्ये आमदार होऊ शकला. आम्ही लय हाल खाल्लं या. मुळात आम्हाला या डब्यातच येऊन देत नाहीत गडी. वयाची लय वाईट आहे, ह्या डब्यात येऊनच देत नाही. पण तुम्हाला सगळ्यांचा वरदा असतंय. आमची परिस्थिती अशी आहे, आम्ही होऊन डब्यात बसतो. आम्हाला एखाद्यानं नमस्कार केला नाही तरी आम्हीच नमस्कार करतो. त्यानं नाही बघितलं तर आम्हीच बघत राहतो, ते नाही असलं तर आम्हीच हसतो. म्हणजे जयराजी एवढ्या हालात तुम्ही गेला नाही, तुम्ही भाग्यवान आहे. देशमुख साहेब तुम्ही बी भाग्यवान. आमचं लय बेकार काम, आमचं आता पद आलंय म्हणून गडी येतो. देशमुख म्हणते गबासा कुठं बी काही सांगू नका. अहो देशमुख, ए दादा खरं बोलूया, योग बी गडी खवा माझं नाव घेत नाही. सदाभाऊ तुम्ही निवडणूक लढवायची आहे, त्यावेळी आम्ही तुमच्या पाठीशी आहे. सगळे म्हणते ते भाव आमच्या पाठीशी, पण माझ्या पाठीशी कवा तरी या की. आता म्हणते ते मंत्री पदाचा आम्ही आशीर्वाद दिलाय, म्हणजे जे मिळणार नाही त्याचा आशीर्वाद. काय राव, तिथं काय गडी थोडं निवडून आली ती. बर, मंत्रीपद मिळालं तर मी घेतो, पण तुम्ही सांगायला आला पाहिजे का नाही? पण मंगेश, त्या गाड्यांना जर सांगायला पाठवलं मी, मला मंत्रीपद पाहिजे तुम्ही चला, ही जातील आणि आत गेलो म्हणतील त्याला सोडून यातलं कुणाला बी करा. अहो हे राजकारण लय बेकार आहे. माझं तिकीट फायनल व्हायला लागल्यावर काय झालं माहितीये का दीपकजी, काय गडी गेलं जिल्ह्यातलं, ते म्हणले आम्ही 4-5 जण सदाभाऊला सोडून यातलं कुणाला बी करा. आणि बाहेर येऊन मला काय म्हणते, मी बाहेरच होतो, मला म्हणते तुमचं नाव सांगितलं बरं का.
म्हणून मी खरंय आपण मी खरं बोललो, देवाभाऊ नावाचा माणूस हा खऱ्या अर्थानं 18 पगड जातीला बरोबर घेऊन जाणारं व्यक्तिमत्व या राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून आलं आणि त्या माणसानं खऱ्या अर्थानं मातीतल्या माणसाला, सामान्य माणसाला, आमच्यासारख्या माणसाला त्या पदापर्यंत त्यांनी घेऊन गेले. अन्यथा आम्ही त्या पदापर्यंत म्हणजे ते नसतो गेलो.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कर्दळी येथे अचानक पडलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण कर्दळी गावाला तलावाच्या स्वरूप आल्याचं या ठिकाणी चित्र दिसतंय. संपूर्ण गावामध्ये चौका चौकात मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याचं चित्र दिसतंय. अचानक गावानजीक असलेल्या ओढ्याला प्रचंड प्रमाणात पावसाचं पाणी असल्यामुळे ओढा दुथडी भरून वाहत आहे. त्याचबरोबर कर्दळी आणि सोलापूर शहराचा संपर्कही तुटला आहे.
असं पाणीच आहे ना, ते पाण्याचा लोंढा इकडे जा लागलाय. या ओ मेंबर इकडे या, बघा घर आपलं पाणी झालंय जरा आता.
विश्व संवाद केंद्र हे वैश्विक संवाद दृढ होण्याचं आणि सकारात्मक तसेच राष्ट्रीय विचाराच्या अनुषंगाने कार्यरत असणारी संस्था असून समाजातील सर्वांना भारतीयत्व ही संकल्पना दृढ झाली की राष्ट्रीय सुरक्षा ही आपोआपच निर्माण होईल. त्यासाठी प्रचार माध्यमाची भूमिका ही खूपच महत्त्वाची ठरणार आहे. याच विचाराने प्रेरित होऊन माध्यमांनी काम करावे असं प्रतिपादन सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे मुख्य प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर संजय तांबट यांनी केले.
तुम्हा सर्वांकडे आहे संवादाचं माध्यम. या माध्यमाचा पूर्ण उपयोग राष्ट्रीयत्वाच्या भावनेने, जसं आता संजयजी म्हणाले, राष्ट्रीयत्वाच्या भावनेने आपल्याला करून विश्वापर्यंत पोहोचायचं आहे. बरेचदा आपल्याला ह्या कायद्यांची माहिती नसते, त्यामुळे गोंधळ होऊ शकतो की क्रेडिट कसं द्यायचं किंवा हे सगळं.
की सोशल मीडिया, समाज माध्यम हे सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रभावी ठरले. ज्या पद्धतीने समाजामध्ये एखादी गोष्ट लोकांपर्यंत.